जिल्ह्यातील जिंतूर शहरातील भारतीय जनता पार्टी पक्षाच्या कार्यालय परिसर तसेच माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर तथा सत्ताधारी भाजपच्या दुसऱ्यांदा आमदारपदी नियुक्ती झालेल्या आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या कार्यालय परिसरात आत्ताचे आपण बघितलेलं आहे की असंख्य कार्यकर्त्यांनी जोरदार फटाकेबाजी करण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता, असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहे. नेमकं या फटाकेबाजीचं कारण काय हे आपण जाणून घेणार आहोत. काही कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आहे.
आज फटाके वाजवण्याचं कारण असं आहे की आमची तब्बल 35 वर्षांची आमच्या जिंतूरकरांचं स्वप्न आज या ठिकाणी साकार होताना आम्हाला दिसत आहे. आज सकाळी नागपूरवरून आमच्या मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांना मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी जेव्हापासून आम्हाला कळलं की त्यांना शपथविधीसाठी फोन आलाय, तेव्हापासून आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरलं आहे आणि तो आनंदोत्सव आज आम्ही साजरा करत आहोत. आमच्या रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांचं जे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही, ते स्वप्न त्यांच्या मुलीच्या रूपात आज या ठिकाणी साकार होताना दिसत आहे.
साहजिकच आता तुम्ही बघताय, बोर्डीकर साहेबांचे जर बघितलं, प्रत्येक भाषणामध्ये साहेब विनंती करायची कार्यकर्त्यांना, जनतेला की जे माझं 35, 40 ते 35 वर्षाचं स्वप्न आहे, मी पूर्ण करू शकलो नाही, पण माझ्या मुलीला आता यावेळेस जर निवडून दिलं तर माझं जे स्वप्न आहे मंत्रिपदाचं, ते स्वप्न माझ्या मुलीच्या रूपानं पूर्ण होईल. आणि ते आज तुम्ही सगळ्यांनी बघताय, याची देही याची डोळा. आणि आज सकाळपासून जे काही व्हॉट्सअपला असेल, फेसबुकला असेल, जे काही वर्षाव चालू आहे आणि आज आता नेमकीच आम्हाला बातमी कळली आहे आणि त्याचा आनंद उत्सव म्हणून या ठिकाणी आम्ही दिदींच्या ऑफिसला दिवाळी साजरी करतोय.
कोणतं मंत्रीपद कोणतं भेटणार काय?
आता आम्ही काल जे कोणतं भेटेल काही माहीत नाही, पण ऊर्जा मंत्री मिळाला असं आम्हाला कळालंय, पण आता कोणतं मिळते काही माहीत नाही. शपथविधी घेताना आम्हाला कळेल.
ओके.
आज खरं तर जिंतूर तालुक्यातच नाही पण परभणी जिल्ह्याचं जे स्वप्न होतं, जे परभणी जिल्ह्याला इतकं वर्ष झालं मंत्रीपद नाही, ते आज परभणी जिल्ह्यातल्या सगळं गरीब गोरगरीब लोकांचं स्वप्न आज पूर्ण होतंय. आणि दिदीला मंत्रीपद भेटल्यानंतर खरंच आपल्या परभणी जिल्ह्याचा एवढा विकास होईल की सर्व जनतेला जे रोजगार असन, काही सर्व कामं धंदे जे व्यवस्थित आहे. आणि दिदीचं पहिल्यापासूनच आज 5 वर्ष झालं जवळजवळ एवढं उत्कृष्ट काम आहे या जिंतूर तालुक्यासाठी आणि सेलू तालुक्यासाठी. त्यांनी जे काम केलंय ते आता लोक कुठल्याच आमदारानं किंवा खासदारानं पण केलं नाही. आणि दिदीला मंत्रीपद भेटल्यानंतर तर चारपट काम, दुप्पट काम असं एवढं चांगलं होणार आहे दिदीचं. त्याच्यामुळे आता दिदीला मंत्रीपद भेटलेलंच आहे, हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांना खुशी आहे जिंतूरमधून. जिंतूरच नाही तर परभणी जिल्ह्यात पण फटाकडे वाजणं चालू आहे सध्या. त्याच्यामुळे दिदीला मंत्रीपद फक्त एवढं कॅबिनेट मंत्रीपद भेटलेलं आहे, आता एवढं आम्हाला माहिती झालंय.
आणि मराठवाड्याचा विकास, मी तर म्हणेल परभणी जिंतूर नाही तर पूर्ण मराठवाड्याचा विकास आज दिदीच्या हातून यापुढे 5 वर्ष होणार आहे, तेवढंच मी सांगणार. आणि आम्हाला खूप आनंद आहे आज. आज सगळे लोक आज सकाळपासून आमचे कार्यकर्ता मंडळी सगळे आज नागपूरला रवाना झालेले आहेत त्या आनंद उत्सव साजरा करण्यासाठी. त्यामुळे आज हा आनंद शब्दात सांगता येणार नाही, तेवढा मोठा आनंद आहे आज.
यालो यालो.
जिंतूर सेलूचे कार्यसम्राट आमदार आदरणीय मेघना बोर्डीकर आणि आमचे आधारस्तंभ, जसं की ज्यांच्या नावाखाली पूर्ण जिंतूर शहरात एक वजन असते, असं त्यांच्यासाठी एक शेर आहे की मियाँ मैं शेर हूँ शेरों की गुर्राहट नहीं जाती, मियाँ मैं शेर हूँ शेरों की गुर्राहट नहीं जाती, मैं लहजा नरम कर लूँ लेकिन झुंझुनाहट नहीं जाती. असे कार्यसम्राट आमदार आदरणीय मेघना दिदीजी बोर्डीकर हे आपले नामदार झाल्यानं आपल्याला दिसत आहे. आणि खरोखरच फक्त जिंतूर तालुक्या आणि सेलू तालुक्यामध्ये त्याने विकास केला नाही, खरं खरं तर पूर्ण परभणी जिल्ह्याचा विकास त्याने केलेला आहे. येणाऱ्या भविष्यात परभणी जिल्हा हे वेगळ्या पातळीवर राहील, कारण की हे मुख्यमंत्री पद दिल्याबद्दल, आदरणीय मंत्रीपद दिल्याबद्दल मी आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार, एकनाथजी शिंदे साहेब यांचा मी मनापासून आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचा आभार व्यक्त करतो, कारण की एवढी मोठी जबाबदारी आज आमच्या परभणी जिल्ह्यासाठी भेटली, त्याच्याबद्दल मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्र अत्यंत मागासलेला क्षेत्र म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. मात्र मागील 5 वर्षाचा कालावधी आपण बघितला असेल की एक महिला आमदार असताना देखील जिंतूर सेलूमध्ये भरपूर विकास कामे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी महाआघाडीचे 2.5 वर्षाचे सरकार असताना देखील निधी तेवढा उपलब्ध झालेला नव्हता. मात्र 2.5 वर्षाच्या नंतर सत्ता पलट झाला आणि ज्यानंतर या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं, त्याच्यानंतर या ठिकाणी या जिंतूर सेलू विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांनी प्रचंड प्रमाणात निधी खेचून आणण्यात जिंतूरला यशस्वी केले आणि जिंतूरचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न सुरू केलेला होता. दरम्यान या ठिकाणी परभणी जिल्ह्याच्या इतिहासात एक भाजपचं एकमेव नेतृत्व म्हणून ज्याच्याकडे बघितला जातो, तसेच एक उच्च शिक्षित अशी महिला व एक कणखर नेतृत्व करणारी महिला, एक चाणक्य नेते म्हणून ज्यांची भाजप पक्षामध्ये आज या ठिकाणी नावलौकिक मिळालेलं आहे, त्या अनुषंगाने या ठिकाणी भाजप पक्षश्रेष्ठीकडून या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेमध्ये मागील 25 ते 30 वर्षाच्या परभणी जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच या ठिकाणी एक मंत्रिपद मिळालेलं आहे. या ठिकाणी काही कार्यकर्त्यांशी आपण संवाद साधला, त्यांचं असं म्हणणं आहे की राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे, किंबहुना या ठिकाणी कॅबिनेट मंत्रीपद देखील मिळू शकतो, किंवा मग या ठिकाणी जर राज्यमंत्री मिळाले तरी या ठिकाणी ऊर्जा मंत्री मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे जिंतूर सेलू विधानसभेच्या आपण बघितलं तर विकासाच्या प्रवाहात खूप कोसं दूर असल्यामुळे या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेच्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांना जर मंत्रिपद आता मिळालेलं आहे, तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जिंतूर सेलू विधानसभेमध्ये भरपूर प्रचंड प्रमाणात निधी उपलब्ध होईल आणि जिंतूरचा चेहरा मोहरा बदलण्यात या ठिकाणी आमदार यशस्वी होतील, असे असंख्य कार्यकर्त्याचे म्हणणे आहे. त्यामुळे पुढील भाग हाच आहे की आज दुपारच्या नंतर या ठिकाणी शपथविधी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बरं, पुढील भाग हाच आहे की आता कोणता मंत्रिपद मिळतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मेघना दीदी, तुम आगे बढ़ो!
जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी.
मेघना दीदी, तुम आगे बढ़ो! बोर्डीकर साहेबांचा, बोर्डीकर साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा! वंदे वंदे.